आज जरा घाई होती खूप, त्यामुळे मी काही रेसिपी टाकलेली नाही आहे तयार करायची, त्यामुळे मी सर्व काही सांगितलेलं आहे ह्या रेसिपीमध्ये कशी करायची काय पिठलं. नमस्कार मैत्रिणींनो, आजचा स्वयंपाक मी आपल्या हिवाळ्यात भेटते ती हरभऱ्याची कोवळी भाजी, मी त्याचं आज हे पिठलं केलेलं आहे. तर हे पिठलं बघा मी कसं केलेलं आहे. तेल घेते, तेलामध्ये जिरे मोहरी टाकली, नंतर आलं लसणाची पेस्ट केली ती टाकली, तो चांगलं परतून घेतला, कांदा टाकला. त्यानंतर कांदा झाल्यानंतर ही हे बघा ही हरभऱ्याची हिरवी भाजी आहे कोवळी, ती मी ही धुवून घेतली स्वच्छ आणि बारीक कापून घेतली आणि ती कांद्यामध्ये परतून घेतली चांगली, नंतर परतून घेतली चांगली. त्यानंतर बेसन पीठ घेतलं, बेसन पीठ पाण्यामध्ये मिक्स केलं चांगलं पातळ आणि मग त्याला फोडणी दिली, त्या कांद्यामध्ये टाकले, फोडणीमध्ये ते बेसन पीठ पातळ केलेलं टाकलं. असं माझं आज. आणि हे पिठलं तुम्ही करून बघा. आता हिवाळ्यात ती भाजी भेटतेच अशी ही हिरवी कोवळा पाला घ्यायचा, तर त्याची कोरडी पण भाजी करता, पण मला आम्हाला पिठल्यामध्ये आवडते, पिठल्यात खूप छान लागतं ती भाजी टाकल्यावर, त्यामुळे तुम्ही करून बघा. आणि माझी त्याची कोवळी भाजी ना खायला खूप पौष्टिक असते, खूप उत्तम असते आपल्या आरोग्यासाठी. तर तुम्ही हेल्दी हेल्दी भाजी असते, तुम्ही पण करून बघा. मग ही भाजी आपल्या आरोग्यासाठी खूप उत्तम असते. तर हिवाळ्यात भेटते ना, तर तुम्ही एकदा का होईना ती करून बघा. भाजी मंडीत कुठे दिसली तुम्हाला तर नक्की आणा आणि करा.